श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आलेले आहे स्वामी महाराज प्रकट दिन. त्या दरम्यान आपण प्रत्येक स्वामी भक्त काही ना काही सेवा करत असतो, काही ना काही उपाय करत असतो. परंतु विशेष तिथीला केलेले उपाय आणि सेवा असतात त्यांचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. तर अशा या विशिष्ट तिथींवरती केलेल्या सेवांचे फळ आपल्याला द्विगुणित का मिळते? तर या वेळेस दत्ततत्व जे आहे ते हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे आपण जीही सेवा करतो त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला त्याचा फायदा होतोच. तर बघा, आता एकतीस मार्च रोजी आलेला आहे स्वामी प्रकट दिन सोहळा. या निमित्ताने प्रत्येक स्वामी भक्तांनी काही ना तरी सेवा चालू केलेल्या आहेत. कोणी स्वामीचरित्र पारायण करणार आहे, तर कोणी गुरुचरित्र पारायण करणार असेल, कोणी तारक मंत्राचा जप करणार असेल किंवा कोणी आपला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे त्याचा जपमाळ जपणार असेल. असे प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार आपल्या इच्छेनुसार काही ना काही स्वामी महाराजांसाठी सेवा हा करणारच आहेत. आपण स्वामी महाराजांचं देणं लागतो, कारण आपण आहोत स्वामी भक्त आणि त्यांच्या प्रकट दिनानिमित्त आपण काही ना काहीतरी सेवा करणे हे स्वामी भक्तांचं प्रथम कर्तव्यच आहे. तर बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवारी आलेल्या ह्या प्रकट दिन सोहळा निमित्त आपण जर काही अशा प्रभावी सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेले अनेक संकटे, आपल्याला लागलेले असतील ते दोष किंवा आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, तर या ज्या काही आपल्या मागे असलेल्या ज्या इडापिडा आहेत त्या टळून जातील आणि या आपण ज्या काही सेवा करणार आहे त्याचं आपल्याला कित्येक पटीनं पुण्यफळ मिळेल. कारण बघा, काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या सेवांचं फळ आपल्याला द्विगुणित आणि डबल मिळते. कारण का, या सेवा ज्या आहेत त्या दिवसाच्या महत्त्व असते आणि त्यामुळेच त्याचं फळ देखील आपल्याला तितकंच महत्त्वाचं मिळत असतं. तर बघा, आपण ह्या बाकीच्या ज्या काही सेवा पाहिल्या त्याचबरोबर आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त अजून एक अशी सेवा करायची आहे की ती सेवा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेले दुःख दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता दृष् दृष्टी जी आहे किंवा तुम्हाला लागणारी दृष्ट, तुमच्या घराला लागलेली दृष्ट ही त्यांचा प्रभाव कमी होईल, तुमच्या मुलांची तसेच तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील. तर अशी कोणतीही सेवा आहे आपल्याला करायची आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, या सेवेमध्ये आपल्याला उंबराच्या झाडाला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, आपल्या घराची भरभराटी होईल, मुलांची पदची प्रगती होईल. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ती गोष्ट. तर बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवारी रोजी आलेल्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिन सोहळा निमित्त आपल्याला स्वामींची एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची सेवा ही करायची आहे. तसेच आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती साक्षात स्वामी महाराज पूर्ण करतील. तर आपल्याला उंबराच्या झाडाला कोणती अशी वस्तू आहे जी अर्पण करायची आहे ते मी आता तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या घरामधील देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर देवासमोर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तीन पिवळी फुलं घ्यायची आहेत. त्यानंतर पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत. बघा, कोणत्याही सेवेसाठी किंवा पूजेसाठी अक्षदा या नेहमी पिवळ्याच असाव्यात, त्या कधीही पांढऱ्या नसाव्यात. त्याला हळद लावलेली असावी आणि त्या अखंड असाव्यात. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अक्षदा घेऊ नका. त्यानंतर हळदी, कुंकू आणि एका तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हे सगळं ताट जे आहे तयार करून तुम्हाला तुमच्या जवळच असलेल्या एखाद्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता बघा, तुमच्या घराजवळ एखादं दत्त मंदिर असेल किंवा स्वामी समर्थांचं मंदिर असेल तर तिथे औदुंबराचं झाड हे नक्कीच असतं, कारण दत्तांचा वास हे औदुंबराच्या झाडाखालीच असतो. त्यामुळे प्रत्येक दत्त मंदिरात आणि स्वामी मंदिरामध्ये किंवा मठामध्ये औदुंबराचं झाड असतंच. तर औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे हा जो तुपाचा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे झाडासमोर. त्यानंतर झाडाला जल अर्पण करायचं आहे.
तसेच जी तीन पिवळी फुलं आपण घेतली होती ती आपल्याला या उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत. त्यानंतर या ज्या आपण पिवळ्या अक्षदा घेतलेल्या होत्या त्या देखील आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आणि हळदी कुंकू अक्षदा हे सर्व अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाला तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला उंबराच्या वृक्षाला आपल्या दोन्ही हातांनी स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनामध्ये जी पण काही इच्छा आहे, बघा प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख असतात, त्या दुःखांना तो सामोरे, त्या संकटांना तो तोंड देत असतो, अनेक प्रयत्न करत असतो, परंतु त्यांच्या कष्टांना, त्यांच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही. तर अशा विशिष्ट तिथीवर आपण जेव्हा काही उपाय करतो त्यावेळेस आपल्याला या उपायांमुळे काही ना काही मार्गामध्ये असलेले अडथळे दूर होण्यास मदत होते, आपल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. अशाच प्रकारे आपले दोन्ही हात जोडून अगदी मनोभावे उंबराच्या झाडाला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. मग जी पण काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती उंबराच्या झाडासमोर तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि बघा, कोणतीही सेवा ही मनोभावे केली तर त्याचे फळ हे निश्चितच असते. कोणती सेवा वाया जात नाही, त्या सेवेचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळतेच. मग त्यासाठी तुम्हाला हात जोडून उंबराच्या झाडासमोर तुमच्या मनातील इच्छा मनोभावे औदुंबराच्या झाडाला बोलून दाखवायची आहे. बघा, औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांचं अस्तित्व असतं. त्याचबरोबर आपल्या या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत त्याच्यामध्ये दैवी तत्व जागृत असतं. त्यामुळे अशा विशिष्ट तिथीला या झाडांचे विधिवत पूजन केले तर आपल्या मनातील इच्छा, मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. तर बघा, तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये सांगितलं, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला उंबराच्या झाडाला या सगळ्या वस्तू मनोभावे अर्पण करून एका शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायच्या आहेत. बघा, स्वामी महाराज आणि दत्त महाराज तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करतील आणि तुम्हाला जे काही आयुष्यामध्ये अडचणी आहेत त्या अडचणींवर मात करायला, तोंड द्यायला त्यांचं साथ लाभेल आणि मार्ग मोकळे होतील. चला तर मग या आजच्या व्हिडिओमध्ये मी जी काही तुम्हाला माहिती सांगितली ती माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल किंवा व्हिडिओ जरा तरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.